हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी अत्यंत खुश आहे कारण आपल्या चॅनलला कंप्लीट झाले आहेत 15,000 subscribers. Oh my God, thank you so much मंडळी. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल, प्रतिसादाबद्दल, कौतुकाबद्दल खूप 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 आभारी आहेत. खूप thank you. आणि 10 तारीख माझ्यासाठी लकी आहे कारण 10 एप्रिलला आपल्या चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. काल वटपौर्णिमा होती, 10 तारीख होती. 10 जूनला आपल्या चॅनलला 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. सो अशाच एखाद्या कधीतरी 10 तारखेला आपल्या चॅनलला 100,000सुद्धा सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी एक इच्छा, म्हणजे स्वप्न बघायला काय जातं आहे. आणि बाय the way, स्वप्न बघा, पूर्ण होतात, माझं झालं आहे. सो आज तुमचा आवडता व्लॉग मी शूट करणार आहे, जो आहे ऑफिसचा व्लॉग. आणि आज जाते मी आमच्या माहीम सेंटरला. सो आज मी दाखवणार आहे माहीमचं सेंटर कसं आहे, काय काय तिकडे मजा मस्ती होते. आणि आज मुलांचं I think तिथे काहीतरी फूड फेस्टिवल आहे, सो ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मजा करा. चला, त्याआधी बघूया आज माझ्या टिफिनमध्ये काय आहे. तर आज आहे वांग बटाट्याची भाजी. प्रथमेशला आवडत नाही, त्याच्यामुळे तो असल्यावर फार कमी होते ही भाजी, तो नाही आहे म्हणून मी करून घेतले. आणि ज्वारीची भाकरी आहेत, केळी आहेत दोन मधल्या वेळेत खायला, आणि आहे ताक. तर आता मी डबा पॅक करते. आज तुम्हाला बिस्किट दिसलं नसेल, चहाचा व्लॉग दिसला नसेल किंवा चहा दिसला नसेल या व्लॉगमध्ये, तर काही दिवस बंद केलं आहे. आता ते बघू किती दिवस किंवा किती तास मी बंद करू शकते, कारण बिस्किट असंही वाईटच आहे शरीरासाठी, हे मला आधीपासूनच माहीत होतं, पण पोटाला आणि चवीला कोण सांगणार. सो आता काही दिवस बंद केलं आहे आणि I am okay, म्हणजे असं काही क्रेविंग होत नाही की खाल्लंच पाहिजे वगैरे. सो let's see, कारण आत्तापासनं जरा कंट्रोल करणं, शुगर आणि मैदा हे बऱ्यापैकी जरा कमी केलं तर म्हणजे पुढे त्रास होणार नाही. सो येस, आता माहीत नाही किती तास किती दिवस आहे ते मला माहीत नाही आहे, पण सध्या तरी बंद केले. मला वाटतं चार दिवस झाले, आजचा 5वा दिवस. सो चार दिवस सक्सेसफुली केला आहे. आता बघू आजच्या दिवसात काय होते, कारण माहीमला बाय the way Irani cafe आहे खूप जुना, सेंटरच्या जवळच, आणि आम्ही गेल्यावर तिथे चहा आणि बनमस्का म्हणजे हे असतंच. आणि गेल्यावर ते आमची जी सेंटर मॅनेजर आहे रुही, ती मला नेहमी विचारते की चला चला आता आपण ना ब्रेकमध्ये जाऊन काहीतरी खाऊन येऊया, किंवा संपल्यावरती आम्ही जाऊन तिथे चहा पितो. तर आज बघूयात मी कसं कंट्रोल <laughs> करणार आहे ते. ओके चला, उशीर होत आहे, let's go. आणि मी रेडी तर आहे, पण 3 वेळा कॅब कॅन्सल झालेली आहे बुक करून. सो वेटिंग, कधी एकदा कॅबवाले येतील आणि घेऊन जातील. आणि त्यात पण एक मूर्खपणा परत एक झाला माझ्या हातून. माहीमला जायचं आणि मी ऑटो बुक करत होते आणि नंतर लगेच कळलं की अरे नाही नाही, आज कॅब बुक करावी लागेल, तीसुद्धा वेळेत येत नाही आहे. बघा बघा काय करायचं आहे त्या लोकांचं. कॅब आली आहे बहुतेक, सो चला बघूया.
शोधावी लागेल.
हाँ, तो पहुँच के हम उन्हीं का नंबर दे देते ही, तो हमारे नंबरवा पर जो है वो था कह दिया और वो आए तो डायरेक्ट तू जो है वो उन्हें OTP दे दिए.
साधारण माहीमला पोहोचेपर्यंत हा फोन असाच सुरू होता आणि बापरे, इतकी बडबड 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 बडबड. सकाळी जे साधारण एक शांततेमधला एक प्रवास मला करायला आवडतो, अर्थात तो पॉसिबल होत नाही, तरीही एक प्रयत्न असतो की बाबा ऑटोने किंवा कॅबने गेलं तर जरा शांततेत आपण जावं. पण जी काही बडबड सुरू होती, जाऊ दे. बाहेर जरा मी व्ह्यू बघणं एन्जॉय केलं आणि येस, कधी एकदा माहीमला पोचते <laughs> असं झालं होतं. आणि आला आहे माहीम, या माहीमच्या जुन्या बिल्डिंग्स. आणि आत्ता मी जाते आमच्या सेंटरला. हो, आमचं जे सेंटर आहे माहीमचं आणि इवन अंधेरीचं, तर ते कनोसा कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आहे. तर माहीमचं सेंटर जे आहे, खूप सुंदर शाळा आहे ती आणि मस्त असं जुनं ब्रिटिशकालीन थोडंसं वाईब आहे आतलं जे तिथलं इंटेरियर वगैरे आहे. म्हणजे आमच्या सेंटरचं नव्हे, पण ओव्हरऑल ती जी एक शाळा आहे, आत्ता थोडीशी रेनोव्हेट केलं आहे, पण आसपासचा परिसर तसा छान मस्त बघायला मिळतो. हॅलो, तर मंडळी, सकाळी व्लॉग सुरू केल्यानंतर डायरेक्ट लंच टाईमला मी व्लॉग करते. त्याचं कारण असं आहे, माझं डोकं खूप जास्त दुखत होतं. मला डोकं आहे म्हणून ते दुखत होतं अशी एक फालतू कमेंटसुद्धा प्रथमेशने केली, मला बरं वाटावं म्हणून. सो आत्ता मी लंच करतोय आणि येस, इकडचा ॲम्बियन्स वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात, जो आयडियली सकाळी दाखवायला हवा होता, पण सकाळी खूपच घाई वगैरे झाली. आणि आत्ता इकडे सगळी माझ्याकडे टीम आहे माहीमची आणि आता मी यांची एक एक करून ओळख करून देणार आहे. सो त्यासाठी मला कॅमेरा फ्लिप करावा लागेल. हा लंच टाईम आहे, माझा टिफिन आहे, वैशाली मॅमचा आहे आणि इथे टिफिन नाही आहेत, कारण आमच्याकडे आज आहे चाट कॉम्पिटिशन आणि चाट कॉम्पिटिशनसाठी लोक पोटामध्ये जागा ठेवत आहेत. या आहेत रुहीजी, इकडच्या सेंटर मॅनेजर आहेत. गणेश सर, यांना तुम्ही वेगवेगळ्या सेंटर्सला बघितले आधीपासून. सो फायनली आता ते माहीम सेंटरला आहेत आणि आहेत इथे वैशाली मॅम. सो आत्ता ह्या मोबिलायझेशन करतात माहीम सेंटरसाठी आणि हे आहे सेंटर इकडचं. मस्त असं छान जुनं इन्फ्रा आहे आणि हे स्कूल खूप मस्त आहे. आता आम्ही जेवतो आहे आणि चाट कॉम्पिटिशन सुरू झालेलं. आम्ही तुम्हाला दाखवू की आम्ही किती काय काय छान छान खाल्लं आहे. काय आहे मॅम आज टिफिनमध्ये?
एग आहे.
एग आहे. सो माझ्या खाण्यासाठी नाही आहे, माझ्या खाण्यासाठी हेच आहे, मी हेच खाते. धन्यवाद. जेवण अर्ध झालं आहे आणि आमच्या दोन टीम मेंबर्सला कळलं की ते व्लॉग शूट होत आहे, म्हणून आता ते इथे आलेले आहेत.
हॅलो.
विशाल आहे हा.
हॅलो.
राकेश आणि ही जुनीच मंडळी.
आता आम्ही परत उरलेलं सुरलेलं जेवतो. बाय. सो जेवून झाल्यानंतर जरा वॉक करायला मी खाली आले आहे. खाली म्हणजे बाहेर आले, because हे ग्राउंड फ्लोअरलाच आहे. आणि इथे इतकी सुंदर झाडं आहेत की छान असा मस्त फेरफटका मारला जातो आणि खूप बरं वाटतं. इथे जे ग्रीन कलर आहेत ना, ही ग्रीन कलरचे शेड्स बघा, जवळून बघितलं ना तर त्याच्यामध्ये पण वेगवेगळे ग्रीन कलरचे शेड्स बघायला मिळतात. आणि खूप जुनी झाडं आहेत, चिकूची वगैरे झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत आणि छान प्रेमाने ती जपली आहेत. सो इथे मला खूप आवडतं आणि प्रॉपर एक तो एक साऊथ बॉम्बेवाला जो टच आहे ना, तो या एरियाला मस्त आहे. इथलं कन्स्ट्रक्शन्स म्हणा किंवा इथली ओव्हरऑल जी काय म्हणतात इकडच्या बिल्डिंग्स ओव्हरऑल ज्या आहेत, आर्किटेक्चर आपण म्हणू शकतो, ते कमाल आहे ऑफकोर्स. आणि येस, आता मी तुम्हाला इथलं प्रिमायसेस दाखवते, किती छान आहे बघा. कनोसा प्रायमरी स्कूल जे बेसिकली स्पेशल किड्सचं आहे. आणि बघा किती कमाल, आत्ता सुटलं आहे, ते मॉर्निंग स्कूलच असतं. आणि ही जी झाडं आहेत, आहा हा, म्हणजे इतकी मस्त कमाल झाडं आहेत. चिकूचं झाड आहे हे, चिकूसुद्धा आले आहेत. आणि कसली कसली फुलांची वगैरे झाडं आहेत. असं बसायला छान कठडे केलेत, त्यामुळे मुलं इथे छान सकाळी खेळत असतात, बसतात. त्यांचे पेरेंट्स येतात कधी कधी त्यांना घ्यायला जेव्हा येतात तेव्हा ते बसले असतात. आणि हे एक वेगळंच काहीतरी झाड आहे जे मला फणसासारखं दिसतंय, पण ते फणस नाही, कधी पानं वेगळी आहेत किंवा काय माहिती फणसाचं वेगळी कुठली जात आहे का, तर तीसुद्धा फळं अशी सगळीकडे लागलेली मला दिसतात, बरीचशी आहेत. आणि हे बघा, हे काय एक्झॅक्टली कळत नाही आहे. आणि येस, असा हा छानसा क्यूटसा प्रिमायसेस आहे. आणि हे जे ब्लू आहे इथे आतमध्ये आमचं सेंटर आहे. बाय the way, हे कॅथलिक स्कूल असल्यामुळे इथे मदर मेरीचा खूप छान स्टॅच्यू. ही जी बघा ना, इथे फुलं, इतकी फुलं आहेत. हा इथे छान असा मस्त स्टॅच्यू आहे. आणि येस, हे सगळं बाकीचं प्रिमायसेस. सो हा आतला भाग आहे सेंटरचा. हे आमचं इथे आतमध्ये स्टाफ रूम आहे. हे जे सगळे तुम्ही स्टुडंट्स बघतायत हे सगळे आमचे कोटक उन्नतीचे स्टुडंट आहेत. बऱ्याच जणांना माहीत असेल हा प्रोजेक्ट काय आहे, नसेल माहिती तर मी तुम्हाला परत एकदा सांगते. कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या अंतर्गत कोटक उन्नती वोकेशनल ट्रेनिंग आणि लाईव्हलीहूड प्रोग्राम आहे, प्रोजेक्ट आहे, ज्या अंतर्गत 18 ते 25 वयोगटातील like school college dropout students जे असतात, 10वी 12वी शिकले आहेत आणि काही कारणाने पुढे एज्युकेशन करू शकले नाही आहेत, पण आत्ता नोकरी करायचे. सो अशा लोकांकडे, अशा स्टुडंट्सकडे काही स्किल्स कमी असतात, जसं की इंग्लिश म्हणा किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, ग्रूमिंग आहे, कम्प्युटरचं नॉलेज, त्यानंतर कस्टमर सर्व्हिसचा हा जो कोर्स आहे, बाय the way याचं नाव आहे CRS, customer relationship and services किंवा कस्टमर रिलेशन्स अँड सेल्स. तर रिटेल इंडस्ट्री आहे, मॉलमध्ये आपण वेगवेगळे ब्रँड्स बघतो, झुडिओ आहे, शॉपर्स स्टॉप आहे, बरेच बरेच वेगवेगळे ब्रँड्स आहेत, पॅन्टल्यून्स आहे.
त्यानंतर बाटा आहे. असे वेगवेगळे ब्रँड्स आहेत. रिटेलचे म्हणा, QSRमध्ये येतात, क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट, सो ज्यात आहे स्टारबक्स, मॅकडॉनल्ड आहे, KFC आहे. सो असे वेगवेगळे ब्रँड्स असतात. सो रिटेल आणि QSRचा हा एक कोर्स आहे, कस्टमर रिलेशन्स अँड सेल्स, ज्यामध्ये मुलांना 2 महिन्याचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि जे आत्ता तुम्ही सगळं बघताय हे काही दररोज होत नाही. हे त्यांचं या 2 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये एक दिवस त्यांना दिला जातो की जिथे ते वेगवेगळे पदार्थ बनवतात आणि आम्हाला छान छान खायला मिळतं. आणि त्यावरती त्यांचं जजिंगसुद्धा होतं की त्याने कसं बनवलं आहे, हायजीन कशी मेंटेन केली, त्यांचं ग्रूमिंग कसं आहे. आणि कोटक एज्युकेशन फाउंडेशन अंतर्गत या उन्नती प्रोग्रामच्या अंडर असणारे हे जे सगळे कोर्सेस आहेत हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. येस, हे जे सगळे कोर्स असतात हे कोटक महिंद्रा बँक स्पॉन्सर करते, कारण त्यांचा एक हा corporate social responsibility initiative आहे. त्या अंतर्गत दारिद्र्य रेषेखालील पर्टिक्युलरली वर्गासाठी, BPL आपण म्हणतो ना, बिलो पॉवर्टी लाईन वर्गासाठी हे साधारण कोर्सेस असतात. सो मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कोर्सेस चालतात. हे माहिमचं सेंटर आहे, तसंच आमचं कल्याणचं सेंटर आहे, सायन्सचं सेंटर आहे, तिथेही हा कोर्स असतो. या व्यतिरिक्त हॉस्पिटॅलिटी आहे, बँकिंगच्या रिलेटेड कोर्सेस आहेत, ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहेत. प्लस हे कोर्सेस पूर्ण केल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळतं कोटक एज्युकेशन फाउंडेशनतर्फे आणि जॉबसुद्धा मिळतो. 100% असिस्टंट दिला जातो त्यांना जॉबसाठी आणि ऑर्गनाईज सेक्टरमध्ये प्रॉपर त्यांना जॉब मिळतो. असे बरेच स्टुडंट आत्तापर्यंत उन्नतीमधून पासआउट झाले आहेत, छान छान ठिकाणी जॉब करत आहेत. 2007पासून हा सगळा इनिशिएटिव्ह सुरू आहे. मीच 2019ला कोटक जॉईन केलं आणि मीच बऱ्याच स्टुडंटला मी जेव्हापासून जॉईन झाले तेव्हापासून त्यांची जर्नी बघते. पर्सनली ते लोक अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. So yeah, it was a fun. खूप मजा येते जेव्हा अशा कॉम्पिटिशन्स असतात आणि ही एक कॉम्पिटिशन आहे, अशा वेगवेगळ्या कॉम्पिटिशन त्यांच्या होतात आणि literally Marathi medium, Urdu medium, Hindi मीडियमसुद्धा मधूनसुद्धा आलेली मुलं कोर्स संपताना खूप छान ॲटलिस्ट बेसिक कम्युनिकेशन करू शकतात, इंग्रजी बोलतात, कम्प्युटरचं नॉलेज छान होतं, time management, personality development, literally मुलांमध्ये खूप छान फरक होतो. सो तुमच्या आसपास कोणी असे स्टुडंट असतील ज्यांना नोकरीची गरज आहे, त्यांना स्किल डेव्हलपमेंटची गरज आहे, सो 18 ते 25 वयोगटातील असे काही स्टुडंट्स असतील तर डेफिनेटली कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर तिथे नंबरही दिला आहे, तिथे तुम्ही इन्क्वायरी करू शकता. इंस्टाग्राम पेज, यूट्यूब पेज जे आहे यूट्यूबचं अकाउंट, सो यूट्यूबवरसुद्धा बरेच सारे व्हिडिओज आहेत इन डिटेल, कारण DMsमध्ये मला ॲक्च्युली सगळ्यांना रिप्लाय सविस्तर देणं शक्य होत नाही. सो तुम्ही ऑफिशियल वेबसाईट, बऱ्याच जणांनी मला जॉबसाठी सुद्धा विचारलं, सो तिथे काही इन्क्वायरीज असतील तुमच्या तर तुम्ही त्या करू शकता. आणि टोल फ्री नंबर आहे त्याच्यावरसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर मिळतीलच.
People choice performer of the day goes to Okay, performer of the day goes to, I mean the people choice performer of this chart competition 2025 CRS batch 1 goes to blue team.
Goes to.
Winner of chart competition 2025 CRS batch 1 goes to
Lal.
Goes to Goes to
Red team.
Red team.
Red team. Office सुटल्यानंतर आम्ही चाललो आहोत बुधवारच्या मार्केटमध्ये आणि मला रुही खूप दिवस सांगत होते की अरे आपण जाऊया जाऊया, पण आमचे सेंटर्स आणि ऑफिस वेगळं असल्यामुळे ते जुळून येत नव्हतं. आणि फायनली आता मी चाललोय आणि वैशाली मॅम पण आहेत, आले ते ब्लॉगमध्ये बरोबर एंट्री घेतली त्यांनी, मला जागा मिळाले. आणि इकडे विशाल आहे, विशाल.
हॅलो.
सो आता आम्ही जातोय, let's see काय काय आम्हाला मिळतंय बुधवारच्या मार्केटमध्ये. आणि इथे चालू झालेलं आहे असं हे स्ट्रीट मार्केट टाईपच आहे. आणि मला असं वाटतं आत्ता जस्ट सुरुवात झाली आहे सगळे सगळे छोटे छोटे स्टॉल्स लागायला. अजून तरी काही दिसलं नाही आहे, म्हणजे आत्ता जस्ट स्टार्ट होत आहे. स्क्रंचीज वगैरे क्यूट क्यूट ॲक्सेसरीज आहेत इथे.
ते ब्रँडेड आहे ना.
नाईस. हळूहळू गर्दी वाढलेली आहे इकडे प्रचंड आणि खूप लोक आले आहेत. बापरे, बऱ्याच वस्तू आहेत गृहोपयोगी, स्टेशनरी सुद्धा आहे I think. Stationery, oh bags. कसा वाटतो गॉगल? तर मी घेतला आहे हा गॉगल, जो जरा विचित्र दिसत असला तरी बऱ्याचदा मला फोटोशूटला वगैरे असं काहीतरी अतरंगी लुक्स असल्यावर लागतात. आणि बाकी खूप सारं होतं, पण इतका वेळ नव्हता शॉपिंग करायला आणि फार काही मला आवडण्यासारखं किंवा मला गरजेचं असं जास्त काही नव्हतं. पण रुहीने खूप शॉपिंग केलं, दाखव. सो रुहीकडे आहे ह्या बॅग्स. ओके, या रुहीच्या बॅग्स आहेत आणि रुहीला मस्त मस्त काय काय सापडलेलं आहे. आता पुढे ठेवलं आहे तिने, कळलं तिला मी व्हिडिओ काढते.
मैम थैला तो दिखाओ तुम्हारा.
सो बऱ्याचशा रुहीने शॉपिंग केलेलं आहे आणि शी is happy, मनासारख्या गोष्टी मिळाल्या आहेत. ओव्हरऑल बऱ्याचशा गोष्टी आहेत खरेदी करण्यासाठी, कम्पॅरेटिव्हली क्वाईट रिझनेबल आहेत. घरी उपयोगी असणाऱ्या वस्तू आहेत, स्टेशनरीज होत्या, कपडे वगैरे होते, पण इतकी क्वालिटी मला काही आवडली नाही. पण बाकीच्या ज्या वस्तू होत्या क्वाईट अफोर्डेबल आणि युजफुल होत्या. सो माहीमलाच अगदी स्टेशनच्या जवळ आहे आणि बुधवारी हा बाजार भरतो. मी खूप रील्समध्ये बघितलं होतं आणि मला रुही बऱ्याच दिवसापासून इन्सिस्ट करत होती की आपण जाऊया एकदा, बघूयात काय काय मिळतंय. सो येस, छान. इवन इयरिंग्सचं वगैरे युनिक कलेक्शन होतं तिथे, ते मला ट्रेंडी इयरिंग्स वगैरे तिथे दिसलं. सो येस, बऱ्याचशा गोष्टी होत्या. आलात कधी तर शॉपिंग करा. हॅलो, सो मी पोहोचले आहे अंधेरीला. आज ट्रॅव्हलचे पॉईंट्स, सॉरी, ट्रॅव्हलचे शॉर्ट शूट नाही करता आले कारण खूप सारी गर्दी आणि त्यामुळे मी म्हटलं की जाऊ दे, आपण पोहोचूया अंधेरीला. सो आले आहे. बऱ्याच सारे गोष्टी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल्यात, पण ब्लॉग अजून बाकी आहे. घरी जायचं आहे, व्यायाम करायचा आहे, जेवण बनवायचं आहे. सो येस, स्टे ट्यून. आणि थोडीशी भाजी पण घ्यायची आहे, सो ती घेतेच. आणि सामान घेतलं आहे, आता चला घरी. आणि ही आहे सोसायटीची क्रूर मांजर, अत्यंत क्रूर. नवीन मांजरं आली की सगळ्यांना इथून घालवून टाकते ती. Okay, bye. बघा ॲटिट्यूड बघितला. So I am back finally. दिवसभराच्या थकव्यानंतर घरी आल्यावर जे काही बरं वाटतं. सो येस, आत्ता मी घरी आले आहे आणि आता पुढची कामं, व्यायाम करायचा आहे, पटापट जरा आवरायचं आहे because already आज थोडंसं लेट झालं आहे, 7 वाजलेत ऑलमोस्ट. सो येस, पटापट रेडी होते आणि परत येऊन तुम्हाला भेटते. Just done with the workout. Yoga mat तशीच आहे आणि मी बसले आहे. जस्ट सूर्यनमस्कार करून झालेत आणि फार बरं आणि फ्रेश वाटतंय. सकाळी जे काही डोकं दुखत होतं, बाय the way तुम्हालासुद्धा कल्पना असेल, तुमच्यापैकी ज्यांनी पहिल्यांदा शुगर सोडली असेल, sugar in the sense process sugar, कारण भात म्हणा किंवा फळं म्हणा आणि अन्य बऱ्याच गोष्टींमधून साखर आपल्या पोटात जात असतेच. पण जी काही टिपिकल एक म्हणतो ना आपण प्रोसेस शुगर, चहामधून जास्त प्रमाणात पोटात जाणारी साखर, बिस्किट्स. सो मला याची प्रचंड सवय होती, चहा, बिस्किट असं मी कितीही दिवसभरसुद्धा त्याच्यावर राहू शकायचे. आणि अचानक सोडल्यामुळे पहिले 3-4 दिवस I was very okay. आणि आज जो काही मला त्रास झाला म्हणजे 3 ते 4 तास माझं इतकं डोकं दुखत होतं. शेवटी मला गोळी घ्यावी लागली ते नॉर्मल व्हायला, कारण शुगर विड्रॉलचे एक सिम्पटम्स असतात, ते डोकं दुखतंच दुखतं. जोपर्यंत पोटात साखर बऱ्यापैकी आहे तोपर्यंत <laughs> सगळं ठीक असतं, पण जेव्हा आपण ती सोडतो तेव्हा एक सुरुवातीचंच काही काही आठवडा, मला असं वाटतं पहिल्या आठवड्यात हा सगळा त्रास होतोच 2-3 दिवसानंतर, पण नंतर जेव्हा नॉर्मल होतं तेव्हा मग तुमची एनर्जी पुन्हा येते आणि तुम्हाला पहिल्यापेक्षा जास्त एनर्जाईज किंवा आपण काय म्हणतो जास्त एनर्जी तुम्ही फील करू शकता.
सो येस, लुकिंग फॉरवर्ड. आणि येस, ही खूप चांगली सवय आहे आणि मला ते आता मेंटेन ठेवायचे, कारण हे असं कित्येक वेळा करून मी सोडलं आहे. पण जसं जसं आपलं वय वाढतं तर पुढे जाऊन काही आजार होण्यापेक्षा आत्ताच योग्य वेळी त्याची काळजी घेणं मला असं वाटतं. Prevention is always better than cure असं आयुर्वेदात म्हटलं जातं आणि ते खरं आहे. त्याच्यामुळे येस, चांगल्या चांगल्या सवयी मला फॉलो करायच्या आहेत आणि तुम्हीसुद्धा प्लीज स्टार्ट करा काहीतरी एक नवीन सवय तुमच्या आयुष्यात, खाण्याच्या बाबतीत असेल, वर्कआउटच्या बाबतीत असेल, वागण्या बोलण्याच्या बाबतीत असेल, कुठलीही. सो जून महिन्यात अशा बऱ्याच गोष्टी मी छान छान अडॅप्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही कराल. कुठली सवय नवीन अडॅप्ट करायचं मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि येस, आता फ्रेश होणार आणि बाकीची तयारी. Stay tune. Hello, so मस्त अंघोळ झालेली आहे, फ्रेश वाटतंय आणि आता जेवणाच्या तयारीला लागणार. काही नाही, फार चार पदार्थ करणार नाही, कारण आपण घरी जेव्हा एकटे असतो तेव्हा आपल्याला फार असं काही करायची इच्छा नसते. त्यामुळे आता मी एक मटकी बटाट्याची खिचडी, बटाट्याचा खिचडी भात टाईप्स असं बनवणार आहे आणि ते मस्त खाणार आहे, झोपणार आहे छान, कारण दमायला झालं आहे बऱ्याच कसरती करून दिवसभरात. सो येस, असा होता माझा दिवस. तर तुम्हाला आजचा दिवस कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अर्थात नेहमीचंच आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तोपर्यंत ओके, बाय.